श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेवटच्या गुरुवारी एकादशीला उद्यापन गुरुवारचा कसा करावा, मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असेल तर काय करावे, एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो का, एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा, संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले 2 गुरुवार झालेले आहेत. 24 डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. या महिन्यामध्ये 4 गुरुवार पडले, त्यातले 2 गुरुवार आपलेकडून झालेले आहेत. चौथ्या गुरुवारी एकादशी आहे. सर्वांना पडलेला मोठा प्रश्न म्हणजे एकादशी आले आहे, मग त्याच दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का आणि उद्यापन करावे का? कारण एकादशी दिवशी देवांना नैवेद्य दाखवले जात नाही, कारण एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. किंवा मग चौथ्या गुरुवारी जर कोणी बाहेर जाणार असेल तर त्यांनी काय करावे, किंवा मग मासिक पाळी येत असेल आणि विटाळ कोणताही घेत असेल तर चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का, तर ते कसे करावे हे आपण पाहणार आहोत. आपण मागच्या वर्षी अमावस्येला उद्यापन केलं होतं, तर यावर्षी तुम्ही एकादशीला सुद्धा उद्यापन करू शकतात. असं कुठं दिलेले नाहीये की मार्गशीर्ष महिन्याचं व्रताचं उद्यापन एकादशीला चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशीला देवाचा उपवास असतो. एकादशी भगवान विष्णूंची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. जर तुम्ही माता लक्ष्मीचं उद्यापन तुम्ही एकादशीला करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. आता समजा एखाद्या व्यक्तीचे, एखाद्या स्त्रीचं जर एकादशीचं उपवास पण असतो आणि मार्गशीर्ष गुरुवार उपवास असतो, मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. आणि शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमचे एकादशीचे व्रत देखील असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री उपवासाचे काहीतरी गोड किंवा फळ खायची आहेत आणि शुक्रवारी एकादशी सोडायचे आहे.
कारण भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत. म्हणजेच आपल्याकडे म्हणतात की लंगडी एकादशी करत नाहीत, त्यामुळे ते व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी उपवासाचा काहीतरी खाऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. आता काय असते आणि महिलांचं असतं की काही आम्हाला मार्गशीर्ष महिन्यात उद्यापन करायचं आहे, कारण उगीच काहीतरी अशी समजूत चुकीची आहे. बऱ्याच महिला असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचा व्रत मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन देखील करायचं असतं, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नाही. पाऊस महिना भगवान सूर्याला समर्पित आहे. भगवान सूर्याची मनोभावी पूजा केली जाते. सर्व स्त्रिया सूर्यनारायणाची पूजा करतात आणि मनोभावे सूर्यनारायणाचे रविवारचे व्रत देखील करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताची उद्यापन नक्कीच करू शकता. जर तुमची एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी असेल, तुम्ही कुठे बाहेर ठिकाणी गेला असेल तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्कीच करू शकता. जर मार्गशीर्ष महिन्यात काही कारणाने तुम्हाला उद्यापन करणं जमलं नाही तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलं तरीही चालेल. काही काही महिलांचा प्रश्न असा असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे, तर मी मग कधी उद्यापन करू? तर अशा महिलांसाठी सरळ त्यांनी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करावे. ही यथाशक्ती सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना बोलवून त्यांनी उद्यापन करावे. 7 महिलांची ओटी भरावी, त्यांना काहीतरी गोड खायला द्यावे, केळीचा फळ द्यावा आणि व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावे. भक्तिभावाने देवीची पूजा करावी. देवीला क्षमा मागावे की माझ्याकडून काही चुकलं असेल काही तर मला माफ कर. काही महिला असं करतात की ग्रंथ वाटले जातात महालक्ष्मी व्रताचे, तर महिला त्या ग्रंथाचा मान सन्मान ठेवत नाहीत, त्या महिला टाकून देतात, इथे तिथे ठेवतात किंवा खाली ठेवतात, मग लहान मुले ते फाळू शकतात.
अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. जी ग्रंथ व्यक्ती ग्रंथाचा मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे, अशाच व्यक्तींना तुम्ही ग्रंथ द्या. उगीच ज्यांच्याकडून ते व्रत केलं जाणार नाही अशा व्यक्तींना ते ग्रंथ देखील देऊ नका. जर जी व्यक्ती त्याचा मान सन्मान ठेवू शकते, कारण वृत्तपुस्तिका देण्यामागील उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत करावे. परंतु जर त्या व्रत पुस्तकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रत पुस्तिका देऊ नका. कारण व्रत पुस्तिका देण्यामागील उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत करावे. परंतु जर त्या व्रत पुस्तकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रत पुस्तक देऊ नका. जर गुरुवारचा उपवास असेल, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलावलं आहे तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा. असा अजिबात मनात घेऊ नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्या घरी सोडणार आहे, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असता. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं, म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवण्यासाठी बोलावलं तर नक्कीच जावा, परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल किंवा जास्त गोडधोड जमत नसेल आणि पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही तसे सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की कोणी तुम्हाला बोलावलं आहे आणि तुम्ही नाही म्हटलात की माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, तर असं करू नका. तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी जेवण करू शकता. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल, विधवा स्त्री असेल तरी तुम्ही तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या. कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाचेही स्वरूपात येऊ शकते. काही जणांचा असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष गुरुवार महिन्यातच करायचे असते, पण असं अजिबात नसतं. तुम्ही एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यात देखील उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवास मागील कारण एकच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव करावे यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा. जास्तीत जास्त आई लक्ष्मीची सेवा करा. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.